जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बांधवांनो, मी राकेश गायकवाड, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय युवा मोर्चा. भारतीय विद्यार्थी मोर्चा ह्या सामाजिक संघटनेच्या वतीने येत्या अठ्ठावीस जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथे शाळा वाचवा शिक्षण वाचवा महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि भारतीय युवा मोर्चाचा राष्ट्रीय अध्यक्षाच्या नाते या शाळा वाचवा शिक्षण वाचवा महारॅलीला मी जाहीर समर्थन घोषित करतो. विद्यार्थी मित्र हो आणि पालक वर्ग हो, भारत देशामध्ये संविधान लागू होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षांमध्ये शिक्षणाचा दर्जा जो आत्तापर्यंत सुधारला पाहिजे होता तो सुधारण्याऐवजी तो आणखी जास्त बिघडत चालला आहे आणि याचं जे भुर्दंड आहे ते सामान्य वर्गातल्या, सामान्य कुटुंबातल्या, शेतकरी वर्गातल्या विद्यार्थ्यांना याचा परिणाम भोगावा लागतो. आणि ज्या सरकारवरती संविधानाने कलम क्रमांक एकवीस ए अनुसार जबाबदारी लावून दिली होती की त्यांनी या देशातल्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्यावं अशी तरतूद असताना सुद्धा हे महाराष्ट्र सरकार या महाराष्ट्रामध्ये अठरा हजार मराठी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहे. गेल्या वर्षी त्रेसष्ट हजार जिल्हा परिषदच्या शाळा ह्या ठेकेदारी स्वरूपात चालवण्यात देण्यात येतील असा जी आर या महाराष्ट्र शासनाने काढला होता आणि हे सर्व महाराष्ट्र शासन यासाठी करत आहे की त्यांच्याकडे ही शाळा चालवण्यासाठी बजेट नाही. परंतु या रॅलीच्या माध्यमातून आम्ही या शासनाला प्रश्न विचारू इच्छितो की जी लाडकी बहीण योजना आपण आणली त्या लाडकी बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपये दरमहा लाखो महिलांना आपण दिले, हे कोणत्या बजेटमधून आपण दिलेले आहेत? किंवा इतर धार्मिक कामांसाठी, वेगवेगळ्या कामांसाठी, तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी जो करोडो रुपये खर्च केला जातोय हा बजेट कुठून येत आहे? म्हणजे हे जे सरकार स्वतःला गतिशील सरकार म्हणत आहे ते आमच्या बहुजन विद्यार्थ्यांचं शिक्षण संपवून आमची दुर्गती का करत आहे? हा प्रश्न विचारण्यासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अठ्ठावीस जुलै रोजी आपण सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन सरकारला आपण जाब विचारला पाहिजे आणि हे जे शाळा संपवण्याचं, शिक्षण संपवण्याचं कार्य हे जे या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे याला आळा घालण्यासाठी आपण सर्वांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांना मी या व्हिडिओच्या वतीनं विनंती करतो की आपण अठ्ठावीस जुलै रोजी सर्वांनी एकत्र छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भेटायचं आहे.
एवढंच बोलतो, थांबतो. जोहार, जय शिवराय, जय भीम.